हाय हॅलो ओम साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा vlog स्टार्ट करते. तर आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये. तर सकाळपासून विचार केलेला की मंदिरामध्ये जायचं, पण सकाळी आम्हाला टाईम नाही भेटला म्हणून मग आम्ही आत्ता निघालो आहे. तर आमच्यासोबत ताई आणि भाऊसुद्धा होते. तर रात्री निघण्याचं कारण हे होतं की तिथे मंदिराच्या इथे जत्रासुद्धा भरलेली असते. तर मग विचार केला की मुलांना थोडंसं फिरायलाही भेटेल, कारण की जशी मनूची एक्झाम सुरू झाली तेव्हापासून मनूला कुठे बाहेर जायला भेटलं नाही. तर मला एक थोडासा चेंज होईल म्हणून मग आम्ही रात्री निघालो होतो आणि बोललं दर्शनही घेता येईल रात्रीच्या वेळेस, कारण की खूप गर्दी असते सकाळी गेलं की, म्हणून मग आम्ही रात्री निघालो होतो. तर तुम्ही बघताय जत्रे किती गर्दी आहे आणि आम्ही आता आधी मंदिरामध्ये जाणार आहे. मंदिरामध्ये दर्शन घेऊन मग जत्रा फिरणार आहे. तर इथे मी, समर आणि ताई आम्ही दोघी इथे कानातले वगैरे बघत होतो आणि इथे माझी थोडीशी गंमत वगैरे चालू होती. तर इथे भाऊ आणि ताई पुढे होते, मी त्यांच्या मागे होते मंथन आणि समरला पकडून आणि आमचे हे शूट करत होते. तर आता सगळ्यात पहिलं जायचं आहे मंदिरामध्ये. दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आम्ही फिरणार आहे जत्रा. तर झालं असं की आम्ही ना खूप बॅक साईडला उतरलो होतो आणि तिथून मंदिर खूप लांब होतं. तर आम्ही चालतच होतो चालतच होतो, आम्हाला मंदिरच भेटत नव्हतं. त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये जे जे काही दिसेल ते आम्ही बघत बघत चाललो होतो. मंथन आणि समर इथे रडत होते की त्यांना खेळणी वगैरे घ्यायची होती, पण म्हटलं आता की एवढं सगळं सामान घेऊन मंदिरामध्ये जाणं पॉसिबल होणार नाही, म्हणून मग मी त्यांना म्हटलं की आधी आपण दर्शन घेऊ आणि तिथून आल्याच्या नंतर मग आपण तुम्हाला काय हवं आहे ते घेऊ. तर आता आम्ही गेलो मंदिरामध्ये आणि इथे ना ॲक्च्युली आम्ही फुलं वगैरे शोधत होतो, कारण की आम्हाला फुलंच कुठे भेटत नव्हती आणि असं वाटलं की आज विदाऊट फुलांचंच आम्हाला दर्शन घ्यावं लागेल. पण पुढे गेल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की मागे एक ताई आहे, त्या फूल विकायला बसलेले आहे. तर मग आम्ही दोघीने म्हणजे मी आणि ताईने आम्ही तिथे फूल घ्यायला गेलो आणि ह्यांनी इथे लिटरली दहा रुपयाला वाटा लावला होता. तुम्ही बघताय फुलं किती आहेत आणि आणि त्याच्यामध्ये धतुऱ्याचं फूल, बेलाची पानं असं भरपूर काही त्या ताई देत होत्या आणि पाच रुपयाला हे फूल तीन देत होत्या ताई. तर आम्ही दोघीने म्हणजे ताईने एक वेगळा वाटा घेतला आणि मी एक वेगळा वाटा घेतला आणि आतमध्ये आता आम्ही जाणार आहे. तर बाहेरूनच समजतं की गर्दी खूप आहे आतमध्ये. तर इथे ताईने घेतलं आणि मीही घेतलेलं आहे फूल. तर आता इथे आमची फुलं घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही सर्वजण निघालो आहे मंदिराच्या आतमध्ये. आणि आम्ही जेव्हा बाहेर उभं होतो ना तेव्हाच आम्हाला असं वाटलं की चला आज गर्दी नाही आहे, कारण की खूप लाईन लागलेली असते, तीन चार सेक्शन असतात आणि त्याच्यातून जायचं असतं. पण आम्हाला असं वाटलं की गर्दी कमी असेल, पण आतमध्ये गेल्यावरच्या नंतर आम्हाला काहीतरी चित्र वेगळंच दिसलं. प्रचंड प्रमाणात गर्दी होती. लिटरली आम्हाला असं वाटलं की आता म्हणजे काही खरं नाही. तरी पण आम्ही मंदिराच्या बॅक साईडला गेलो, कारण की तिथून लाईन चालू होती. पण आम्हाला पुढे गेल्याच्या नंतर कळालं की त्याच्यामध्ये सुद्धा लाईन अशा चालू आहेत आणि आम्हाला असं वाटलं की यार आम्ही एवढ्या रात्री येऊन पण आम्हाला दर्शन भेटतंय की नाही काय माहिती, म्हणून मग आम्ही आणखीन थोडंसं मागे गेलो. तर भाऊ, मी, ताई आणि मंथन समर आम्ही हे सगळेजण मागे गेलो. विचार केला की तिथून आपल्याला लाईन पटकन भेटेल.
तिथे गेल्याच्या नंतर तर मग आणखीनच मूड ऑफ झाला, कारण की मंदिराच्या खूप मागे गेल्याच्या नंतर लिटरली पाच ते दहा मिनटं चालल्याच्या नंतर सुद्धा लाईन त्याच्या आणखीन पुढे होती. तर आम्ही तिथेच थांबलो. वीस ते पंचवीस मिनटं झाली पण लाईन हलायचं नावच घेत नव्हती. सगळी माणसं तिथल्या तिथे स्टॉप झाली होती, कारण की मंदिरामध्ये लोकांनी प्रचंड प्रमाणात आतमध्ये गर्दी केली होती, त्याच्यामुळे बाहेरची लाईन थांबवली होती. आम्ही वीस ते पंचवीस मिनटं तिथेच थांबलो होतो, पण आम्हाला काही भेटलं नाही जायला. आम्ही विचार केला की नाही आता परत जायचं रिटर्न, कारण की लाईन भरपूर होती आणि मनूचे पेपरसुद्धा आहे सकाळी आणि मला सकाळी लवकर पण उठायचं होतं. इथेच ऑलरेडी आम्हाला दहा दहा सव्वा दहा झाले होते, म्हणून मग आम्ही विचार केला की आता नको, आता आपण घरी जाऊ.
काही मूड ऑफ झाला. तर मागे इतकी भयंकर लाईन आहे, रात्रीचे दहा वाजले तरी सुद्धा लाईन आहे. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहे आणि इथूनच जाणार आहे, कारण की सकाळी मनूचा पेपर सुद्धा आहे. तर आम्ही इथेच दर्शन घेतोय बाहेरून आणि थोडीशी जत्रा फिरू आणि मग घरी जाऊ.
तर इथे आमच्या चौघांचासुद्धा मूड ऑफ झाला होता, कारण की एक तर सकाळपासून आम्ही निघालो नाही, कारण की आम्हाला असं वाटलं की रात्री गेल्याच्या नंतर अगदी मनसोक्त आणि व्यवस्थित आणि छान दर्शन भेटेल, कारण की सकाळी भरपूर लोकं येतात आणि दुपारी पण गर्दी असते, संध्याकाळी पाच सहा सातच्या आठ नंतरची सुद्धा गर्दी असते. तर मग विचार केला थोडं रात्री गेलं की दर्शन पण व्यवस्थित भेटेल आणि गर्दीसुद्धा कमी भेटेल. पण इथे ॲक्च्युली गणित काहीतरी उलटं झालं होतं. तर आम्ही विचार केला की तिथेच एक पिंपळाचं झाड होतं जिथे काही काही लोकांनी नारळ वगैरे हार वगैरे ठेवले होते. तर आम्हीसुद्धा तेच विचार केला की आम्ही तिथे सगळी फुलं वगैरे वाहू आणि इथूनच दर्शन घेऊ आणि जाऊ. तर इथे मी मंथन आणि समरला हातामध्ये फुलं वगैरे दिली आणि आम्ही इथेच पाया पडलो. या मंदिराच्या राईट साईडला एक छान असं तलाव आहे जे बघायला खूप सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आल्याच्या नंतर जी शांती भेटते ना ती काही वेगळीच आहे. मी याच्या आधीसुद्धा हे मंदिर तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. खूप भारी वाटतं, खूप शांत आणि खूप मन प्रसन्न वाटतं. तर कधी मूड ऑफ झाला तर इथे यायची इच्छा आहे, पण ॲक्च्युली आमच्यापासून थोडंसं खूप लांब आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला यायला प्रॉब्लेम होतो. नाहीतर मी तर विचार करेन की दर सोमवारी मी इथे येऊ, कारण की खूप शांत आणि खूप प्रसन्न वाटते इथे आल्याच्या नंतर. बाहेरच्या साईडला बसायलासुद्धा खूप छान आहे आणि मन अगदी तल्लीन होऊन जातं. तर आम्ही आता विचार केला की इथूनच पाया पडावं, पण म्हणतात ना की देवाला दर्शन द्यायचं असेल तर तो कसाही दे देतो आणि आपली श्रद्धा असेल तर तो देतोच देतो. तर माझी खूप म्हणजे माझा खूप मूड ऑफ झाला होता की मी इथपर्यंत येऊनसुद्धा मला आत आतमध्ये जाता नाही आलं आणि दर्शन नाही भेटलं, तर खूप वाईट वाटत होतं. पण मनूची एक्झाम होती त्याच्यामुळे मग मी जास्त थांबले नाही. मी पटकन विचार केला की बस बाहेरूनच पाया पडायचं आणि निघून जायचं. पण आम्ही पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला ना एक मधून रस्ता भेटला, तो आम्ही कधीच बघितला नव्हता आणि तिथून लोकं जात होते आतमध्ये आणि तिथल्या एका लोकांनी सांगितलं की या साईडून तुम्ही गेला तर तिथून अगदी तुम्हाला जवळून दर्शन भेटेल, भलेही मंदिरामध्ये जाता येणार नाही पण तिथून तुम्हाला व्यवस्थित दिसेल आणि तुम्ही पायाही पडू शकता. तर आम्ही त्या मधल्या रस्त्यातून गेलो आणि तिथून गेल्याच्या नंतर मग आम्हाला तिथे ती ते देवाच्या मंदिराच्या आतमध्येच गेल्यासारखं फील झाला, म्हणजे तिथेच होतं ते देव, फक्त मध्ये एक काट्यांचं हे बांधलं होतं, नाही तर आम्हाला तिथून अगदी छान दर्शन भेटलं. तर इथे आम्ही मस्तपैकी चपला वगैरे काढलेल्या आहेत आणि आता आम्ही मंदिराच्या अगदी आतमध्ये प्रवेश केला. तुम्ही बघताय की किती जवळ आहे मंदिर आणि इथूनच आम्ही असं बाहेरून पाया पडत होतो. तर इथे गेलं आणि आतमध्ये गेलं तो एकच प्रश्न झाला, म्हणून मग आम्ही इथेच उभा राहिलो, कारण की इथे मध्ये काट्यांची लाईन होती आणि इथून जायला सरळ रस्ता होता. विचार तर चालला होता की या काट्यांच्या मधून जाऊन दर्शन घ्यावं, पण तसं नाही करता येईल, आपण अगदी नियम वगैरे पाळले पाहिजे. तर आम्ही इथूनच पाया वगैरे पडलो, छान दर्शन भेटलं आणि खूप भारी वाटलं, प्रसन्न वाटलं इथे येऊन, कारण की एवढा बॅक साईडहून दर्शन भेटण्यापेक्षा आम्हाला फ्रंट साईडहून अगदी व्यवस्थित आणि मन मोकळेपणाने भेटलं. गर्दी वगैरे त्या साईडला तर नव्हती जिथे आम्ही उभं होतो तिथे. तर इथे मी मंथन आणि समरला असं डोक्यावरती हे करत होते आणि यांनासुद्धा केलं. आणि इथे मंदिराच्या समोर एक छान असा मंडप केला होता आणि तिथे असे भजन वगैरे चालू होते. तर हे भजन खूप भारी वाटत होतं, मनूचे पप्पा ऐकत होते आणि त्यांच्या बाजूला मी सुद्धा उभे राहून ऐकत होते. तर आता इथे भजन वगैरे ऐकून झालेलं आहे आणि दर्शनही खूप छान झालं. तर आता आम्ही निघालो आहे जत्रा फिरायला. तर मंथन आणि समर इथे खुश झाले होते आणि ते लोक इतके पळत होते आतमधून की आम्हाला जत्रा फिरायला भेटते. आणि मनू तर खरं तर खूप वैतागलं होतं, कारण की गेले काही दिवस झाले त्याची टेस्ट चालू होती आणि आता फायनल एक्झाम चालू आहे. तर त्याच्यासाठी मग आम्ही त्याला थोडंसं बाहेर आणलं फिरायला आणि जत्रा वगैरे फिरून तो खूप म्हणजे त्याला मजा वाटत होती. आणि आम्ही इथे ना पाळणे शोधत होतो, कारण की इथे ना भरपूर जत्रा भरली होती, पण आम्हाला नेमकं पाळण्याचं हे कुठे आहे तेच माहिती नव्हतं. तर आम्ही इथे पाळणे वगैरे शोधत होतो. तसं तर खायला खूप भूक लागली होती, पण उपवास होता म्हणून मग खाता आलं नाही. तर फायनली आता आम्हाला इथे जिथे पाळणे आहे तिथे ते भेटलेलं आहे आणि आता आम्ही तिथे चाललो आहे पाळणे वगैरे बघायला. बसायची पण खूप इच्छा होती, कारण की मला लिटरली पाळण्यांमध्ये बसायला खूप आवडतं. मी फुल एन्जॉय करते. आकाश पाळणा म्हणू नका, म्हणजे सर्वे सर्वे पाळणे मी पाळण्यांमध्ये मी बसते अगदी लहान असल्यासारखी. आणि माझ्यासोबत हे सुद्धा बसतात आमचे, कारण की ह्यांनासुद्धा खूप आवडतं बसायला पाळण्यामध्ये. तर इथे आज आम्ही नाही बसलो, कारण की उपवास होता. विचार केला चुकून माकून जर उलट्या बिलट्या झाल्या.
तर काही खरं नाही. मग आम्ही विचार केला की इथे फक्त मंथन आणि समरलाच बसवायचं. तर इथे हे एरोप्लेन होतं, या एरोप्लेनमध्ये त्या दोघांनाच आम्ही बसवलं. फक्त एकाच पाळण्यामध्ये आम्ही बसवलं आणि तिथून मग घरी गेलो, कारण की धूळ इतकी उडत होती ना, नाकातोंडात जात होती धूळ आणि लिटरली असं चक्कर आल्यासारखं होत होतं त्या धुळीने, कारण की भरपूर धूळ होती. तर मग विचार केला की नको अजून काहीतरी प्रॉब्लेम्स होण्यापेक्षा त्यांना फक्त एकाच पाळण्यामध्ये बसवलं आणि आम्ही आता पाळण्यामध्ये बसून झाल्याच्यानंतर ह्यांना आम्ही घरी जाणार आहे. तर इथे मनू आणि समर्थ फुल एन्जॉय करत होते, त्यांना खूप भारी वाटत होतं, कारण की हा पाळणा मी फर्स्ट टाईम बघितला आहे. मी एवढ्या जत्रेमध्ये गेलेली आहे पण मी असा पाळणा बघितला नाही, पण हा पाळणा मी फर्स्ट टाईम बघितला. आणि इथे मंथन आणि समरला ह्या पाळण्यामध्ये आम्ही बसवलं होतं. इथे समर्थ फुल एन्जॉय करत होता. तर इथे आता मंथन आणि समरला बसून खूप वेळ झाला होता, तरीसुद्धा ते उतरायचं नाव घेत नव्हते. तर ते बसले तोपर्यंत मी आणि ताई बॅक साईडला जे कानातल्यांचा स्टॉल आहे तिथे जाऊन आम्ही कानातले वगैरे बघणार आहे. आम्हाला आवडलं तर आम्ही घेऊसुद्धा गोष्टी. तर इथे आलो आम्ही बॉटल बघायला, पण बॉटल खूप महाग होत्या, त्याच्यामुळे आम्ही घेतल्या नाहीत. आम्ही परत कानातल्याच्या स्टॉलच्या इथे गेलो आणि तिथे खूप सुंदर अशा गोष्टी होत्या ज्या मला फार आवडल्या. त्यातल्या काही गोष्टी मी घेतलेल्यासुद्धा आहेत. तर आता खूप थकले, आता घरी जाणार आहे आणि आता डायरेक्टली मी तुम्हाला सकाळीच भेटणार आहे. तर चला मी तुम्हाला सकाळी भेटते आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी उठल्या उठल्या पहिली देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर सगळा स्वयंपाक केला, कारण की आज उपवास सोडायचा आहे. तर विचार केला की आधी स्वयंपाक वगैरे आवरते आणि त्याच्यानंतर मग देवाला नैवेद्याचं ताट दाखवते. तर इथे बघा मी नैवेद्याचं ताट देवाला ठेवलेलं आहे आणि बाजूला पाण्याचा ग्लाससुद्धा ठेवलेला आहे. तर मी आज उपवास सोडण्यासाठी इथे चपाती आणि वाटाणा आणि बटाट्याची भाजी, गाजरचा हलवा, लोणचं, भात आणि डाळ असं जेवण बनवलेलं आहे.
काय करतोय म्हणून? सकाळपासून आहे ना इतकी गडबड झाली आहे, म्हणजे काय सांगू तुम्हाला, अक्षरशः इतकी धावपळ झाली आहे माझी. म्हणजे रात्री आम्ही जस्ट मंदिरामध्ये गेलो होतो पाया पडायला, आम्हाला दर्शन बाहेरूनच भेटलं, कारण की खूप भयंकर लाईन होती. आणि आधी अर्धा तास थांबला वे थांबलो, वेट केला की लाईन थोडी पुढे जाईन वगैरे, पण लाईन अक्षरशः इतकी होती ना की पुढे जायचं नावच घेत नव्हती. त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, त्यानंतर जत्रा वगैरे फिरलो आणि त्याच्यानंतर घरी आलो. जेवण वगैरे केलं, सो म्हणजे फराळ वगैरे केला आणि झोपलो. आणि मग सकाळी उठले मनूसाठी, त्याचा आज पेपर होता, तर त्याला स्कूलला सोडून आलो. आणि त्याच्यानंतर आल्याच्यानंतर मला अक्षरशः लिटरली झोप लागली आणि मी झोपले आणि उठले साडेआठ वाजले होते. फटाफट आले, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मग जेवण करायला घेतलं, कारण की आज मनूचे पप्पा ऑफिसला जाणार होते आणि जेवण सगळं म्हणजे ते मला बोलले होते की आज आपण दोघं उपवास सोडू आणि त्याच्यानंतर मी ऑफिसला जाईन.
तर मला जेवणाला इतका उशीर झाला ना, आणि त्याच्यानंतर ते सु ते सुद्धा खूप लेट उठले. त्यानंतर मग त्यांनी आवरलं आणि मग मी फटाफट जसा स्वयंपाक झाला तसं त्यांना दिलं. तर ते मला बोलले की नाही, मी आता ऑफिसमध्ये जाऊनच खाईन, तर तू मला पटकन टिफिन माझं भरून दे. फटाफट टिफिन भरला आणि गाजरचा हलवा बाजूला राहिला होता, तोही फटाफट आवरला आणि तोही दिला त्यांना. तो आज थोडेसे चिडलेत माझ्यावरती, कारण की आज उशीर झाला मला करायला. आणि ते गेले पावणे अकराला घरातून गेलेत, आता वाजलेले सव्वा अकरा. तर मी आता विचार केला ते गेले तर पटकन उपवास सोडून घेते, कारण की मी सकाळी उठल्या उठल्या पहिले आंघोळ करून देवपूजा वगैरे करून घेतली होती आणि त्याच्यानंतरला स्वयंपाकही सगळा झाला होता. तर मी आज काय काय बनवलं हे मी तुम्हाला दाखवते आणि तुम्ही मला खरंच कमेंटमध्ये सांगा की एवढ्या सगळ्या जेवणाला उशीर होईल की नाही. तर आता मी बसली इथे उपवास सोडायला, तर तुम्ही पण या उपवास सोडायला. तर आज जे देवाला नैवेद्याचं ताट ठेवलं होतं तेच ताट मी इथे घेतलेलं आहे, हे बघा. तसं तर हे दे जे नैवेद्याचं ताट असतं ते आपण गाईला वगैरे ठेवतो, पण आमच्या इथे गाई थोडंसं लांब आहे आणि आता ऑलरेडी साडे साडे अकरा पावणे बारा होत आलेले आहेत. आणि आता हा नैवेद्य मी असाच ठेवला दिवसभर, तर मनूचे पप्पा आल्याच्या नंतरच मी रात्री तो नैवेद्य ठेवायला जाईल, तोपर्यंत तो पूर्ण हे होऊन जाईल. त्याच्यापेक्षा म्हटलं की मी खाते, म्हणजे मनूला माझ्या आवडतं जेव्हाही मी देवाजवळ नैवेद्याचं ताट ठेवते तेव्हा मनू माझं खातो. तर हे तर ताट मी मनू आणि मी आम्ही दोघं शेअर करणार आहे. तर आता मी फटाफट आधी उपवास सोडून घेते, कारण की खूप भूक लागलेली आहे. तर चला या तुम्ही पण जेवायला.
तर आजचं हे सगळं जेवण जे आहे ते मी खूप घाई गडबडीत बनवलेलं आहे, कारण की खूप उशीर झाला होता आणि मनूलाही आणायला खाली जायचं होतं. त्याच्यामुळे मी टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे की सगळे पदार्थ कसे झालेले आहे. महत्त्वाचं म्हणजे गाजरचा हलवा जो माझा खूप फेवरेट आहे, खूप घाई गडबडीत बनवलेला आहे.
तर इथे मनू आणि समरने दोघांनी सांगितलेलं आहे की आम्हाला जेवायला यायचं नाही आहे म्हणून, कारण की सकाळी मी त्यांना दिलं होतं थोडंफार खायला काहीतरी. आणि तसाही मनूचा टाईम आहे दुपारी दीड वाजता जेवायचं, कारण की तो दीड वाजता येतो आणि मग आम्ही पण तेव्हा जेवतो जेवतो. पण आज लवकर जेवायला बसले. तर आज मी ना तुम्हाला सगळ्यात पहिला गाजराचा हलवा कसा झाला हे मी तुम्हाला सांगते, कारण की खूप टेस्टी दिसतोय आणि खूप छान वाटतोय. तर सगळ्यात पहिला जो घास आहे तो गाजराच्या हलवाचा, जबरदस्त. तर आज या सगळ्याचा म्हणजे जे जे जेवण मी आज बनवलेलं आहे या सगळ्याचा व्हिडिओ मला बनवायचा होता, पण सकाळी ऑलरेडी इतकी उशीर इतका उशीर झाला ना, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की आधी फटाफट जेवण आवरते आणि त्याच्यानंतर मग मी व्हिडिओमध्ये दाखवेन. तर आता गाजरचा जो हलवा आहे ना तो खरंच खूप छान झालेला आहे आणि एवढं सगळं जेवण बनवणं तर साहजिक गोष्ट, उशीर होणं. तसं तर माझं जेवण लवकर होतं, कारण की पाऊण तास मला लागतो हार्डली जेवण बनवायला. तर आज झालं असं की मी मनूसाठी खाली गेले, त्याच्यामुळे मग मला उशीर झाला वरती यायला. तर तरी पण मी आवरलं फटाफट. बघू आता दुपारी मनूच्या पप्पांना लंच टाईममध्ये मी फोन करेन, तेव्हा विचारेन त्यांचा मूड कसा आहे. बट मी दिलं आहे एवढं सगळं जेवण दिलं आहे ना, तर मला माहिती आहे की ते खुश झालेले आहेत, कारण की त्याच्या चेहऱ्यावरती कळत होतं की आज एवढं सगळं जेवण आहे तर मी आज खुश आहे. तर चला मी आता फटाफट जेवण करून घेते.